बीडमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित होते दिग्गज नेते येणार असल्यानं कृषी मंत्री धनंजय मुंडे सभेचं जंगी नियोजन केलं होतं पण स्वागतासाठी लावण्यात आलेल्या फटाक्याचा चटका बसल्यानं दादांनी धनुभाऊंना सुनावलाय काय काय उडवायचा मुख्यमंत्री पण म्हणायचे अरे चटका बसला पंकजाता म्हणायचे मलाही बसला आणि मलाही बसला आता शिवराज शिव चव्हाण पाहुणे ते कशाला बिचारा म्हणतील की मला बसले धनंजयनी ठरवलेलं होतं की आम्ही सगळेजण एकत्र आल्याशिवाय मिरवणूक सुरू करायची नाही मी पंकजाताई आणि देवेंद्रजी लवकर आलो आम्ही म्हणलं आपण सुरू करू पुढं जेव्हा येतील तेव्हा तेही मिरवणुकी सामील होतील नाही म्हणला तसं नाही जमणार सगळ्यांचं एकत्रच पण मिरवणूक सुरू झाल्यापासून इथं स्टेजवर इपर्यंत असे सगळ्यांना चटके बसले आता काय सांगू ते काय काय उडवायचा मुख्यमंत्री पण म्हणायचे अरे चटका बसला म्हणायचे मलाही बसला आणि मलाही बसला आता शिवराज शिव चव्हाण पाहुणे ते कशाला बिचारा म्हणतील की मला बसला धनंजय पाहुण्यांना बोलत बोलवत जा सगळं काही कर आदर कर ती माझ्या साधू संतांच्या मराठवाड्याची परंपरा आहे पण ती चटकी आणि फुलं काय नको नको झालं त्यानी तर काही काही गोष्टी उत्साहाच्या भरात थोडा कधी जास्त होतात त्याचा कुठंतरी आपण मर्यादा ठेवली पाहिजे एवढीच त्या पद्धतीनं विनंती करतो